ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पंचगंगा घाटावर अग्निशमन, शोध व बचावाची प्रात्यक्षिके. आपत्तीचा सामना करण्यासाठी कोल्हापूर महापालिकेची सर्व यंत्रणा सज्ज. संभाव्य पूर परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी कोल्हापूर महापालिकेची सर्व यंत्रणा सज्ज झाली असून आज पावसाळ्यापूर्वी अग्निशमन विभागाकडून अग्निशमन, शोध व बचाव कार्याची प्रात्यक्षिके पंचगंगा नदीघाट येथे सादर झाली. या प्रात्यक्षिकामध्ये अग्निशमन विभागाकडील अत्याधुनिक साधन सामुग्रीचे प्रात्यक्षिक प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्यासमोर मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे यांनी दाखवले.
यावेळी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी यावेळी बोलताना पुराच्या काळात आपत्ती येणार हे गृहीत धरून महापालिका उपाययोजना आणि नियोजन करत आहे. याचाच एक भाग म्हणून आज महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या साधन सामुग्रीच्या सर्व यंत्रणाचे प्रात्यक्षिक घेण्यात येत आहे. पावसाळ्यापूर्वी शहरातील नालेसफाई, धोकादायक झाडे छाटणे, धोकादायक होर्डिंगवर, धोकादायक इमारतीवर कारवाई सुरू आहे. आपत्ती काळात महापालिकेच्या यंत्रणेसोबत महाराष्ट्र सोल्जर फोर्सचे साठ विद्यार्थी महापालिकेस आपत्ती काळात मदत करणार आहेत. शहरात कोणतीही आपत्ती आली तर त्याचा सामना करण्यासाठी महापालिकेची सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली असल्याचे सांगितले. नदी यावेळी प्रात्यक्षिकादरम्यान अग्निशामक विभागाकडे असलेल्या रबरी बोटीद्वारे एखादा व्यक्ती पाण्यात बुडाल्यानंतर त्याला पाण्यातून लाईफ जॅकेट, फायबर इनर व दोरच्या साहाय्याने कसे वाचवले जाते याचीही लाईव्ह प्रात्यक्षिक दाखवण्यात आली. यावेळी महाराष्ट्र सोल्जर फोर्स व नॅशनल फायर कॉलेज कोल्हापूर संस्थेकडील स्वयंसेवकांना अग्निशामक विभागाकडून आपत्तीकालीन कालावधीमध्ये बचाव कार्य करण्याचे प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, मुख्य अग्निशामक अधिकारी मनीष रणभिसे, स्थानक अधिकारी दस्तगीर मुल्ला, कांता बांदेकर, जयवंत खोत, ओंकार खेडकर, तांडेल भगवान शिंगाडे, मधुकर जाधव, अभिजित सरनाईक, विजय सुतार, प्रमोद मोरे, संग्राम मोरे, प्रवीण ब्रह्मदंडे, संग्राम पाटील, नितेश शिंगारे, सौरभ पाटील तसेच अग्निशामक विभागाकडील जवान, महाराष्ट्र सोल्जर फोर्स संस्थेकडील स्वयंसेवक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.